सप्ताहाचा कितवा दिवस आहे आज? दुसरा. काल सांगितलं नाही का तुम्हाला टाळी वाजवायला? कीर्तनाचा पहिल्या दिवशी कीर्तनकार हे कीर्तनाला आल्यानंतर टाळी का वाजवायची, कीर्तनाचे नियम सांगितले जातात. तुम्ही झोपा मोडून इथं आले, कामं सोडून इथं आले आणि इथं येऊन जर कीर्तनामध्ये टाळी वाजवली नाही तर कीर्तनाचं पुण्य तुमच्या पदरात पडणारच नाही. विठ्ठल विठ्ठल. म्हटलं महाराज, कीर्तनामध्ये टाळी वाजवल्यानंतर फायदा काय त्याचा? कीर्तनामध्ये जर टाळी वाजवली, कथेमध्ये जर टाळी वाजवली, आपल्याकडून घडणारी अज्ञात नावाची पाप कथेमधल्या कीर्तनामधल्या टाळी वाजवल्याने निघून जातात. वाही टाळ टाळ्या टाळी होईल होळी विघ्नाची. कीर्तनामध्ये टाळी वाजवली, पापाची होळी होते. म्हटलं एखादं उदाहरण, वाल्या कोळी पातकी भूमंडळी तेने रामनामे वाजविली टाळी आणि त्याच्या झाली पातकाची, म्हणून टाळी वाजवा. विठ्ठल विठ्ठल. बरं, मला एक खोड अशी, खोड कळते का तुम्हाला? खोड कळते ना? मला अशी खोड आहे, तुम्ही जर टाळी वाजवली तर मला पुढचं आठवतं, म्हणून आम्ही विठ्ठल विठ्ठल घेत असतो. कशा करता? पुढचं आठवण्याकरता. आणि तुम्ही जर टाळीच वाजवली नाही तर पुढचं कीर्तन बंद होऊन जाईल. एक उदाहरण सांगू का? एक चोराने असं घर शोधून ठेवलं चोरी करण्याकरता, पण ते जुनं घर, सहा सहा फुटाच्या भिंती, सागाचा दरवाजा. पण त्या चोरांना असं वाटलं हे घर काही फोडता येणार नाही, एक वेळेला स्लॅबचं घर फोडता येईल, आरसीसी घर फोडता येईल, पण हे जुने घर ना फोडता येते नाही. पण घर तर फोडायचं. दोन दिवस झाले, चार दिवस झाले, ते चोर त्या घरासमोरून जायचे. कसं फोडायचं? एक दिवस त्या रस्त्याने जाता जाता घराकडे पाहतायत, पुढे चालतायत. पुढे गेल्यानंतर एक खेळ चालू होता डोंबाऱ्याचा. डोंबारी कळतो ना? डोंबाऱ्याचा खेळ चालू होता आणि बसले खेळ पाहत ते चोर. दोन तास खेळ बघितला. खेळ आटोपल्यानंतर त्या डोंबाऱ्यांनी काय केलं, ताट घेतलं, सगळ्याकडून पैसे जमा केले आणि माणसं निघून गेली. आणि मग तो पैसे मोजत होता आणि या चोरांनी बघितलं पैसे मोजतो. चोरांनी विचारलं, का रे बाबा डोंबारी, दोन तासापासून उड्या मारल्या, दोन तासापासून उड्या मारल्या, पैसे जमले किती? म्हटले पन्नास रुपये. म्हटले एक काम कर, आमच्या बरोबर ये, एकाच उडीचे पाचशे घे. काय म्हटलं? आमच्या बरोबर ये. चोर म्हटला डोंबाऱ्याला, एकच उडी मारायची पाचशे रुपये घ्यायचे. म्हटले चालेल, कुठे यायचं? आता मारू का? म्हटले आता नाही, रात्री बरोबर दोन वाजता ह्याच चौकामध्ये ये. ते तिघ जण चोर निघून गेले. चोरांच्या डोक्यात एकच, सर्जामध्ये याची सहज उडी जाईल. सर्जा कळतो ना, गॅलरी.
तिथं उडी मारल्यानंतर तो खाली उतरल, आतून लावलेलं गेट जे आहे ते उघडल, बाहेर आल्यानंतर त्याला त्याचे पैसे द्यायचे, तो निघून जाईल. ठरल्याप्रमाणे बरोबर तो डोंबारी दोन वाजता त्या चौकात हजर झाला. चोरांनी सांगितलं, हे घर आहे, भल्ला मोठा दरवाजा आहे, जाड भिंत आहेत, फोडता येत नाही. एक काम करायचं, फक्त एकाच उडी मारायची सर्जामध्ये आणि त्या सर्जातून खाली उतरायचं आतमध्ये, आत लावलेली कडी उघडायची, बाहेर यायचं, पैसे घ्यायचे आणि घरी जायचं. म्हटलं चालेल. चोर म्हटले मग मार उडी. डोंबारी म्हटलं मग वाजवा ढोल. अरे गाढवा, ढोल वाजवल्या घर मालक जागा होईल, घर मालक काय अख्खं गाव जागा होईल, आणि गाव जागा झाल्यानंतर आपल्या सगळ्यांना वाजवल्याशिवाय राहणार. तो म्हटला मला ढोल वाजवल्याशिवाय उडी मारता येत, तसं तुम्ही टाळी वाजवल्याशिवाय मला आठवत नाही. विठ्ठल विठ्ठल.